नमस्कार. काल पूर्व मध्य अरबी समुद्रावर असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचे रूपांतर आता तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात झाले आहे. हे तीव्र कमी दाबाचे क्षेत्र पणजीपासून एकशे दहा किलोमीटरवर तर रत्नागिरीपासून एकशे तीस किलोमीटर अंतरावर आहे. ते पूर्व ईशान्येकडे सरकण्याची शक्यता आहे आणि आज रात्री पणजी ते रत्नागिरी दरम्यान कोकण गोवा किनारपट्टी क्रॉस करण्याची शक्यता आहे. अठ्ठेचाळीस तासात कोकण गोव्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच दक्षिण मध्य maharashtraत हवामान थोडंसं खराब राहण्याची शक्यता आहे. या सिस्टीमचा परिणाम पुण्याच्या हवामानावरही थोडा होऊ शकतो. त्यामुळे आज मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर घाट विभागात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ही सिस्टीम जमिनी समुद्रातून जमिनीवर आल्यानंतर पावसाचे प्रमाण कमी होईल. साधारण चार ऑक्टोबरनंतर maharashtraच्या उत्तर भागातून मान्सून परतण्यास सुरुवात होईल.
तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या लक्षात आलंच असेल की maharashtraमध्ये कुठल्या कुठल्या ठिकाणी आणि कसा कसा पाऊस पडणार आहे. क्लायमेट I am डीकडनं म्हणजेच हवामान विभागाकडनं हा अंदाज दिले देण्यात आलेला आहे. हवामान हवामान विभागातल्या अधिकाऱ्यांकडनं हा अंदाज आलेला आहे. हा अंदाज आम्ही मनाने सांगत नाही आहोत. तर मंडळी, मुसळधार पाऊस या जिल्ह्यांमध्ये परस बरसणार आहे. परतीचा पाऊस हा येणार आहे. अरबी समुद्रावर असलेलं कमी दाबाचं क्षेत्राचं स्वरूप आता तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतरित झालेलं आहे आणि त्यामुळे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र पणजीपासून एकशे दहा किलोमीटर अंतरावर ते रत्नागिरीपासून एकशे तीस किलोमीटर अंतरावर आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र पूर्व ईशान्येकडे सरकण्याचा अंदाज वर्तवला जातोय. त्यामुळे येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये कोकण आणि गोव्यात जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे आणि त्यासोबतच दक्षिण मध्य maharashtraत देखील मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र जमिनीवर आल्यानंतर पावसाचं प्रमाण कमी होणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिलेली आहे. तर कमी दाबाच्या प्रभावामुळे पुढचे दोन दिवस कोकणासह आणि कोकणच्या लगतच्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल अशी माहिती हवामान विभागाकडनं वर्तवण्यात आलेली आहे. तर मंडळी, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा कोकण आणि कोकणच्या आजूबाजूच्या परिसरात होईल असं सांगण्यात आलेलं आहे आणि हवामान खात्याचे अधिकारी के एस होसाळीकर यांनी ही माहिती आपल्याला दिलेली आहे. तसंच दक्षिण कोकण आणि मध्य कोकण तसेच maharashtraत देखील पावसाचा जोर हा अधिक राहण्याचा अंदाज वर्तवला जातोय. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये काही भागांमध्ये पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर मुंबई आणि पालघर या जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस बरसलेला आहे अशी अपडेट सध्या येते आहे. आणि या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आता जे मुसळधार पाऊस ज्या ठिकाणी होणार आहे ती ठिकाणं म्हणजेच कोकणातला भाग आणि कोकणातल्या काही भागांमध्ये हा पाऊस मुसळधार स्वरूपाचा बरसू शकतो असं आता हवामान विभागाकडनं सांगण्यात आलेलं आहे. तर मंडळी, अरबी समुद्रावर असलेलं कमी दाबाचं क्षेत्र आणि त्याचं रूपांतर आता तीव्र अशा कमी दाबाच्या क्षेत्रात झालेलं आहे. त्यामुळे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र हे पणजीपासून एकशे दहा किलोमीटर अंतरावर आहे असं हवामान विभागाकडनं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर ते रत्नागिरीपासून साधारणतः एकशे तीस किलोमीटर अंतरावर आहे असं देखील हवामान विभागाकडनं सांगण्यात येत आहे. आणि हे कमी दाबाचं क्षेत्र पूर्व ईशान्येकडे सरकण्याचा अंदाज हा हवामान विभागाने वर्तवलेला आहे. आणि त्यामुळे येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये गोव्यात, कोकणात आणि कोकणाच्या आजूबाजूला तसेच किनारपट्टीच्या लगतच्या भागात जोरदार अशा पावसाचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलेला आहे. तर दक्षिण मध्य maharashtra त देखील मुसळधार पावसाची शक्यता ही या व्हिडिओच्या माध्यमातून हवामान विभागाकडनं वर्तवण्यात आलेली आहे.